नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील मोरे. मी माझ्या कोकण माझी पुणे या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आम्ही जाणार आहे माझ्या गावी, मामाने मी आणि मामाचे मित्र पण आहेत. तर त्यांना असं एक प्लॅनिंग आहे की त्यांना आमचं गाव बघायचं आहे. तर त्यांचे मित्र आहेत ते खाली, त्यांचं आपण नंतर इंट्रोडक्शन करूनच घेऊया. त्यांची नावं पण मला माहीत नाहीत, मामाचेच मित्र आहेत. तर हा मामा, आई पण येते.
हे नको काढू.
आहे. <laughs> तर चला आपण थोड्या वेळानं खाली भेटूया.
मी झोपेतच आहे अजून.
5:30चा टायमिंग दिलेला आहे, तर भेटतीलच सगळेजण. 5:30 तर ज्ञानवंत 6 तर वाजूनच जाणार गाडी काढेपर्यंत. तर चला भेटूया खाली आपण.
और
फायनल पब्लिक आलेली आहे. आपली गाडी इथे का, हे मामाचे मित्र आमच्या सोसायटीमधले सगळेजण.
पार्किंग छोटे ही है ना?
वही.
हाँ, वो आगे उधर साइड में रखने का।
चला मित्रांनो, फायनली गाडीमध्ये बसलो आपण आता. आणि माझ्या काकांची गाडी आहे. बघू शकता, अर्टिगा. माझ्या काकांची गाडी आहे. आई आणि मी पाठी बसलो आहे आणि दोघे जण.
आज मच्छीमार.
ना आपण नंतर CNG भरायला जाऊ. आम्ही वरणातवरून एक शॉर्टकट मारला आहे, तो MIDC मार्फे जातो. तो डायरेक्ट पनवेलला मेन हायवेला बाहेर पडतो तो. गाडीमध्ये काय समजत नाही काय कुठे आलो ते.
थोड़ा मार्केट लेफ्ट लेके आएगा, जगह देखता है.
तर मी आज सेकंड बार या रोडने आलो. या टायमाला आपण फोर व्हीलरने चाललो आहे, फोर व्हीलर.
जगह खरीदी करना बोलेगा तो क्या
इसमें गवर्नमेंट का भी सपोर्ट चाहिए, तो ही आप इतना आगे बढ़ सकते हो।
हाँ, तो उनका गवर्नमेंट रहता तो फिर वो सब होता है ना.
रोड पे जिधर देखते हैं, छोटा सा पैच है, वो जो भी।
काम ये बाजू काम चल रहा है, ये बाजू नया रोड बन रहा है।
हाँ हाँ.
वो रोड के ऊपर हाजी मलंग का जो चौक है ना, वहां से लेके वो आगे तक महाड तक पूरा ट्रैफिक जाम।
अच्छा.
1.5-1.75 घंटे के बाद ट्रैफिक रिलीज हुआ, वो आगे लोग निकले।
मित्रांनो, आता गोवा गोवा एक्सप्रेस हायवेला पोहोचलो आहे. इथं आम्ही आता नाश्ता करायला थांबलो आहे आणि तेच लागून एक साई सारा हॉटेल लागतं इथे, बघू शकता. ते साई सहारा हॉटेल, तर नाश्ता मागवतोय खायला. मस्त हॉटेल आहे.
थंड पडतंय ना.
काय काय मिळतं? स्पेशल टी, मिल्क पण आहे, वडापाव पण भेटतो इथे.
85 रुपये द्यायला सांग गुंठा.
हां.
शेतकऱ्यांना 85 रुपये गुंठा.
ते नसले असते ना, खेकडी पकडायला गेलो असतो. खेकडी पकडायला नवरात्री असले ना, हा ह्याला घेऊन गेलो असतो खेकडी पकडायला. इतने बड़े बड़े क्रैब मिलते, इतने बड़े बड़े क्रैब मिलते, इतने बड़े बड़े. वो ब्लैक वाला आता है ना, वो वाला क्रैब.
हाँ, देख के तो आ ही सकते हैं ना, देखने
<laughs>
हाँ, जाते हैं ना.
जाएंगे ना, देखने जा सकते हैं ना.
जाते हैं क्या?
हाँ ना, होता है, ठीक है.
जाते
ना नेटवर्क है ना कुछ है, सोना ही
कुछ नहीं, कुछ
कुछ नहीं है.
जाके उधर नहीं मस्त.
नहीं, नेटवर्क नेटवर्क है ही नहीं उधर.
बीएसएनएल छोड़ के किसको नेटवर्क नहीं, वो भी आता है.
दहा एक विसरलो, इंट्रोड्यूस करून देतो सगळ्यांचा. माझा मामा आणि त्यांचे सगळे मित्रपरिवार आहेत इकडे. तर नाव काय तुझं?
सिमरजीत.
हां, सिमरजीत.
सिमरजीत.
सिमरजीत. काका तुमचं?
जाधव काका.
जाधव का?
जाधव काका, आमचे जाधव काका.
जाधव का.
शीतल काका वॉशरूमला गेलेत.
आणि सिमरजी पप्पा तिथे गेलेत, ते काहीतरी आण वेपर वेपर घेत आहेत.
त्यांना
ते आल्यावरती इंट्रोड्यूस करून देतो यांचं.
फर्स्ट ऑल टाइम म्हणून सांग.
आणि आता कसं आहे, त्यांना आपलं गाव बघायचं होतं, त्यानिमित्त आम्ही चाललो आहे गावी. तर हा पहिल्यांदाच येतोय, त्यांचा मुलगा पहिल्यांदा येतोय गावी. फर्स्ट टाइम आ रहा है ना? First time. त्याचे पप्पा मागे तर मागे येऊन गेले ते पप्पा कधीतरी. कधी येऊन गेले बाबा?
दोन वेळा, दोन वेळा येऊन गेले.
ते एक वर्ष झालं, एक वर्ष
सप्त्याला आलेले?
नाही,
झालं.
सप्त्याला नाही ना?
ह्याला होलीला आले.
होळीला, होळीला.
होळीला, होळीला
वॅगनार घेऊन आलो.
लागलं. होळीच्या टायमाला आलेले आहेत एकदा.
नाही, वॅगनार नाही काय.
त्या टायमाला आम्ही चाललो आता गावी. तर नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही <coughs> गणपतीपुळे जाणार आहे. त्यानंतर ते तर आम्ही सेपरेट व्हिडिओ काढू. तर ही अर्टिगा अरे एक धमाल. चला भेटूया गाडीमध्ये.
हा,
चला आता आपण पुन्हा आपल्या राईडला चालू करूया. तर आज पाझ्या अंकाचा मुलगा गाडी चालवतोय.
सिमर, सिमर बोलतात ना, सिमर.
सिमर, सिमर, सिमर भाऊ आपला गाडी चालवतोय आज.
मस्त सकाळचं वातावरण.
चिपळूण 60 किलोमीटर.
60. लालपरी आता चेंज केली सगळी. बुकटा चालू झालेला आहे.
चालू झालं का पडा?
हो, झालं
पूर्ण डोंगर डोक्यावर घेतला.
खाली रेंज कुठे गेला?
हा काय हो? पूर्ण डोकं डोकं घेतलं तुम्ही तर.
हो, पूर्ण
डोंगर पोखरून केलेले आहेत.
पूर्ण डोंगर
डोक्यावर घेतला आपण.
कातळ आहे सर्व.
पूर्ण कातळ असल्यामुळे
पाणी पाहिजे का याच्यामध्ये?
नाही नाही.
तो तुमचा जो नेहरू टनल आहे ना, त्याच्या.
हा किती फरक पडला पाहिजे. रोड दिसत पण नाही.
एवढा आपण वरतून आलो असतो.
फायनली आम्ही खेडला इथे पोचलेलो भरण्या नाक्याला. बघू शकता इथे एक छोटा मंदिर आहे, छोटा मंदिर पाठीमागे, आणि इथे एक आतमध्ये गेल्यावर ते एक मोठा मंदिर लागतं. माझ्या मागच्या साईडला बघू शकता, इथे मागच्या साईडला इथे मोठं मंदिर आहे. आता आपण मंदिरात जाणार आहे पाया पडायला. नंतर काय वेळ भेटणार नाही मला. मंदिरात जाऊया ना डायरेक्ट.
हा.
समोरच बघता काळकाई मंदिरचं देवीचं मंदिर आहे. मी आलेलो इथं मागच्या टायमाला आलेलो, रात्रीच्या टायमाला.
हा शुक्रवार आहे ना आज? नाही सर.
गर्दी आपण आहे.
गर्दी आहे, गर्दी जाम आहे.
इकडे सांगेल.
अरे हे जातीत गर्दी नाही.
<laughs> गर्दी जाम आहे. हा थांब, ए मामा ओटे नाही यायचे. नाही, मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. तर मंदिर बघू शकता. हे मागच्या टायमाला पण आलेलो, तुम्ही बघितलं असेल ना व्हिडिओमध्ये. भव्य मंदिर. मंदिर आहे. <clears throat> Line आहे खूप, लाईन खूप आहे.
हो काय कीर्तन करतो तिकडचा कराडचा आहे तो.
<laughs> लाईन खूप आहे. चला तर आता काळकाई तर दर्शन झालेलं आहे, जाऊया आता आपल्या गावाला. हा आपला गोवा एक्सप्रेस हायवे. मित्रांनो आता आम्ही इथे वरवलीमध्ये माझ्या आईच्या माहेरी आलो आहे. तर हा त्यांचं घर. तर <clears throat> गाडीमध्ये बसल्यामुळे थोडीशी व्हिडिओ काढायला भेटली नाही मला. तर झोप पण आलेली खूप, त्यामुळे व्हिडिओ काढायला भेटली नाही. ते सगळेजण इथे आलेत घरामध्ये.
हा हा बाहेर आहे, बाहेर आहे.
नंतर आम्ही आता थोड्या वेळाने देवळात जाणार आहे नारळ द्यायला. हातबेटीचा नारळ बोलतात त्याला.
ही रूम मोठ्या मामांची, सगळ्यात मोठे मामा होते. आता ते नाही आहेत, ते मिलिटरीमध्ये होते, कमांडर होते मिलिटरी.
अच्छा अच्छा
आता ते नाही.
त्या आजी ऑफ झाले ना.
जयराम राजाराम उद्धव.
अच्छा.
हा हा असू दे, बाहेरच आण, बाहेरच आहे, बाहेरच आहे.
हां,
बाहेर खाटेवर चांगलं बसायला आहे.
इथे इथं आलं आहे मामाच, त्यांचं हे फार्म हाऊस आहे.
केड़े फला मैनू भी नहीं पता।
आहे ते हे चिकूचं झाड, चिकू आले ते तिथे.
चीकू है आज ये चीकू है क्या?
हा चिकू आहे, चिकू आहे.
आ देख अभी चीकू आ देख, आ देख
हा आपण चिकू आहे, हा पण चिकू आहे.
छोटे छोटे झाड़ ते
हाँ
हा फणसा झाड आहे, फणस फणस.
चीकू लगे।
हाँ,
देख अच्छा हाँ, वो फनस का थोड़ा
हा फणसा झाड आहे.
फनस।
था ना उधर,
हाँ हाँ,
हा ये काजू का झाड है, ये वाला.
ये काजू का है, ये काजू है,
कौन सा
ये काजू का, ये वाला
ये वाला काजू है,
ये वाला
काजू.
ये?
हाँ ये वाला.
ये काजू है.
काजू अपन ड्राई फ्रूट खाते हैं.
हाँ हाँ हाँ,
हाँ ड्राई फ्रूट्स, काजू काजू.
हाँ वही वही वही।
ये फनस है, ये जैकफ्रूट बोलते हैं ना, जैकफ्रूट, ये वाला जैकफ्रूट है.
ये अपने ये मैंगो का है, ये कलम, कलम बोलते हैं ना, कलम करते हैं मैंगो कलम.
हाँ हाँ आ देख इन्ने झाड़ दे उत्ते भी अंब निकलदे एडे बड़े बड़े।
और लेमन, ये देखो लेमन,
आ नींबू दा देख,
ये वाला लेमन, नींबू का.
आ जेह्ड़ी मिट्टी है ना,
चक्कर एक
हाँ
ये मिट्टी दे
लेमन नहीं खा सकता मैं,
<laughs> अरे हाँ
लेमन नहीं खा सकते.
हो जाता अभी, हो जाता अभी.
अरे कुछ नहीं, इतना इतना टेंशन नहीं लेने का.
<laughs> ते मामा देतात पपई काढून.
ये क्या गिरा है?
ओ देख ओ देख ओ
ये
फूल देखा मैंने, देखा.
ओ देख ओ देख ओ देख इधर इधर ओ देख ओ देख उत्ते उत्ते झाड़ पे क्वार्टर लगे ओ देख।
हाँ, ये झाड़ झाड़ वाला करता है. ये देखो
किधर है,
ये झाड़ वाला क्वार्टर है।
करेला, करेला का, ये करेला का
किधर है? अच्छा
आ देख आ देख ਇਹ ਚ ਕਰੇਲੇ ਲੱਗਦੇ ਆ ਇੰਨੇ ਨੇ ਝਾੜਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਲੈ ਜਾਣੇ ਸੀਗੇ ਪੱਟ ਕੇ।
कैसे? ये क्या है?
पंपकिन आता है ना, पंपकिन,
हाँ
हा याचं ते
ये पंपकिन है.
और ये
मोठा मोठा भोपळा, भोपळा,
ये पपई,
ਪਪਈਆ
दोनों
पपई,
हाँ दोनों पपई है.
ਦੋਨੋਂ ਪਪਈਆ
पपिता, पपिता, पपिता बोलते, पपिता.
पपीता पपीता.
त्याचं आहे.
ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਨਹੀਂ ਗੇ ਕਰੇਲੇ।
हाँ
आळूची पान ना,
खातोस ना पपिता, खातोस ना?
नहीं.
आळूची ही खरी पान ही.
अरे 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 एक नंबर पिकला तर एक नंबर लागतो.
हाँ, ही खरी पान
ते चहाच आहे.
निघतोय का?
त्याला फक्त प्रेस करा वरती त्याला.
नाही, ही पानं आळूची.
असती असती.
थांबा थांबा थांबा, नाही निघणार तसं, थांबा.
झाड, हे झाड असं ना जरा.
हा नाही ना, कसं आहे
नको नको, हलू नको, जाऊ.
आता गेलोस वरती
सुगंध चांगला येतो ना. Lemon lemon.
मोडणार नाही ना?
लेमन है ना? हाँ चक्के देखा.
काढतोय.
अरे क्या खा रहा है?
हा मुंग्या असतील.
ढुंगळं ढुंगळं आता चढतील, चावतील ढुंगळं.
मैं हर पत्ता खा सकता है.
हे आळूचे पानं
हम नहीं खा सकते तो हम खाने भी
अरे बहुत अच्छा रहता है खाना,
हाँ वही ना, अभी तुम्हाला ये नहीं ना.
उपास है नहीं तो
एक एक कर रहा है देखो.
ये करेला बोला
खा पी के लेवल हो जाते थे हम लोग अभी।
मामा चढ, नाही नाही चढ ना, चढ चढ
निघतंय का तुला?
ਆ ਹੁਣ ਬਣਿਆ, ਆ ਹੁਣ ਬਣਿਆ, ਪਹਿਲਾਂ ਨਹੀਂ ਸੀਗਾ ਇਹ।
तिकडे.
ਆ ਹੁਣ ਬਣਿਆ ਔਰ ਆ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਬਲੌਕ ਲੱਗੇ ਹੁਣ ਲਗਾਇਆ, ਪਹਿਲਾਂ ਨਹੀਂ ਸੀਗੇ।
नाची छोटा आहे तो.
हा फार्म हाऊस आहे.
नाही, चल.
हा
ओला आहे तो,
पण तुम्हाला हे कळालं नाही.
स्लिप
ओला आहे ना?
ओला आहे, ओला आहे, ओला आहे, सुका
होएगा पाजी।
हो दादा, हो, हे काय मला कळालं नाही.
नाही आहे.
हे काय?
स्लिप होतोय पाय,
कोणती?
हा
प्लाय प्लाय स्लिप होतोय, नाही तर गेला असतं ना.
नाही माहित.
ही माठाची नाही दुसरी, पोकळा आहे वेगळाच आहे.
मग
ते दांड्याची भाजी करतात ना, है ना?
हा, नाही, दांडीची नाही, पानांची.
आ देख ओए लड्डू,
स्लिप होतोय, स्लिप
हे वर जाऊ नको, वर
आ नींबू
स्लिप होतोय, पाय पाय स्लिप होतोय.
नाही लागत.
पाय स्लिप होत.
नको नको, अरे आला,
अरे अरे,
भेटला, आला.
नशीब झालं बरं का. पण हे याला कीड लागली
हा, किलो
एवढी खाली.
आ देख, झाड़ कितना सूख गया पूरा।
अहो, भरपूर आहे पुऱ्या तोंडाला यंदा अजिबात काय नाही.
नींबू देख निकले, आ देख, ओ देख दो नींबू इत्थे,
अहो लिंबू बघ,
किधर है?
लिंबूचा.
आ देख नींबू झाड़,
अरे कवलं काढू
बस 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 बस.
आ देख
बस बस.
नको, कवलं काढ.
क्या फायदा नाही.
आ नींबू, आ नींबू, आ नींबू, आ देख, देख झाड़ सूख गया पूरा, फिर भी नींबू उग गए देख।
लिंबू इधर भी.
अभी नींबू तो झाड़
तो इथे एक आणि तिथे एक आहे, दोन आहेत ना छोट्या मोठा.
काय साधारण जुनं झालंय, पण ते काय एवढं अजून नाही,
ये
अजून पिकायला लागलं नाही ना.
आलू
हा.
ते का असे पण पिकतात? असे ठेवले तरी, असे ठेवले तरी पण पिकतील ना?
हं? पिकतील, पण अजून कवळे आहेत, कवळे आहेत, पिकाय झाले नाही बरोबर.
कवळे आहेत ते.
ए जाने का टाइम लेके जाएंगे रे, गांव वाला बनाएंगे, लेके जाएंगे और क्या।
लेके जाएंगे.
हाँ, ये
पपई.
हल्दी, हल्दीराम, हल्दीराम
क्या बात है, हल्दी हल्दी.
ये साला हल्दीराम इधर से तो नहीं लेके जाता हल्दी अपना।
Explain it again. ये क्या है?
हाँ हल्दी यार, इसको
हल्दी हल्दी हल्दी,
हल्दी हल्दी.
हल्दी बोलते हैं।
टर्मरिक.
टर्मरिक
हळद हळद.
कैंसर खत्म होता है इससे, कैंसर।
कॅन्सर कॅन्सर खतम.
बहुत बढ़िया है.
घेतलं सर?
जीभ जळाली माझी खाल्लं तुम्ही.
हो, हे बघा, हे कढीपत्ता.
कढीपत्ता, कढीपत्ता,
हा कढीपत्ता,
सवच गेली त्याची.
हाँ कढीपत्ता देखो, जो कढीपत्ता डालते हैं ना इसमें, वो कढीपत्ता.
और ये
हाँ वो देख कड़ी पत्ता, वो देख आ तेरा नारियल।
ये नारियल है, ये नारियल
नारियल.
लेकिन आप भी नहीं उगेगा ना?
अभी नहीं, बहुत बड़ा हो जाएगा.
बघा, नुसतं तोडलं तरी वास आला.
हा मग
अरे येणार इथे इथे एकदा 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 खड़े हो गए ना, एकदा अंब तोड़ दे, एड्डे बड़े बड़े अंब हो जाते साले
काय ना, हा सुगंधच तो बरा वाटतो.
हाँ,
ओरिजिनल आंबा और अपने इधर
ओरिजिनल।
आवड आहे खरंच.
उत्थे साले डुप्लीकेट इंजेक्शन मार मार के उगाए होंदे कुड़ी जी आवे।
उसको टेस्ट नहीं रहता है वो, हमको टेस्ट नहीं रहता है वो, वैसा थोड़ा पानी जैसा लगता है वो.
कुछ नहीं यार, कुछ नहीं, नाम के लिए खाली।
नाम के लिए.
और उसमें वो अपना पाउडर डाल देते, अपने एसिड डाल देते उसमें।
हाँ.
कच्चेच आहेत अजून, अजून पिकत नाही ना.
कच्चं आहे ते, पिकायचं नाही ते, कवलं आहे.
पिकतील बहुतेक, कवळं नाही एवढं.
पिकतील, असे ठेवले पिकतील.
चला हे लाव.
थोडं लेट पिकतील, लेट पिकतील ना. हळद हळद नको, आपलं हे नको, चुना नको.
काय चुना?
नको नको, ते नंतर पाण्यासारखं पचपचीत लागतात चुना लावलं तर.
हे देख, ऐसे काय छोटा लेपर्ड, क्या बोलते उसको?
लिजर्ड,
लिझर्ड, लिझर्ड, लिझर्ड.
ये वो लिजर्ड है ना, सांप की मासी क्या बोलते
कुठे गेला?
हाँ हाँ
हैं,
ते मोठे हो.
खराड़ क्या बोलते हैं?
नाही, मजा नाही, मजा नाही.
नाही, 3 नंबर, 3 नंबर.
मदारीच्या पाठीमागे ते नंबर.
3 नंबर.
हा, हे मोठं ते वाढलं ते.
अहो त्यांच्या वाड्यातला हा गोपी ये खुश करतोय मारा बिरायचा.
नो या
ये.
है क्या, दिख रहा है क्या?
वही तो देख रहा हूँ मेरे भाई, ये देख रहे हो एकदम वी शेप चे हो गए ना, प्रॉपर वी शेप चे। आ देख, आ कितना वी हैगा, आ कितना वी हैगा,
हाँ
हाँ
छोटे दे विच चाहिदा।
वो क्या ऊपर है?
नहीं उधर तो नहीं, इधर प्रॉपर दा चाहिदा
आ की प्रॉपर है सामने।
वो गांव में उधर है पाजी।
हाँ वही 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 वो बड़ा है,
देखता गांव में
भेटेल भेटेल आपल्या इथे भेटेल।
वाला पेड़ का भी अच्छा वाला टिकता है, वो निकालते उधर गाँव से कोयती लेके।
ये सब फ्लावर के,
ये साग बोलते हैं ना, जो साग का लकड़ी,
साग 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 का लकड़ी ये वाला।
इसका तू
ये वाला हम लोग उसमें भी लगाते हैं ना, हार वगैरह बनाते हैं।
हाँ ते है।
आ देख इत्थे उत्थे कितना भाव मिलते हैं किलो के हिसाब ना। आ देख
इधर ऐसे ही मिल जाती है।
ये जो पत्ता है ना, इसका आप ऐसा मरोड़ोगे ना रेड रेड हो जाता है पत्ता।
लाल हो जाएगा, हाँ ये वाला इसका।
तो हम लोग मतलब हम लोग का जो भी पूर्वज बोलते हैं कि इसके ऊपर ना वो टाइम पे
गाय काट के मारी थी, हाँ इसके, हाँ इसके नीचे बुन में
कत्ल किया था। ये पत्ते मतलब उसके उसको फैले के उसके ऊपर कत्ल किया था, उसकी वजह से उसको रेडिश कलर आ गया। तो ऐसा बोलते हैं पहले से, तो अभी पता नहीं, बट है।
इकडे काय चोरी चिराट काय इकडे भानगडच नाही.
अच्छा ये भी इनका ही है क्या पाजी?
है ना, बाहेरची माणसं इकडे कोणी यायचा संबंधच नाही, कोणाला संबंधच नाही.
नाही नाही नाही,
आला तर तो जाणार नाही.
शेती बाकी होती ती सगळी पानं पाहिजे का तुम्हाला?
कोण जाऊ शकत पण नाही, रस्ताच माहित नाही त्याला.
पानं पाहिजे नाहीतर मी येताना घेऊन येईन.
येताना आई घेऊन ये.
मी येताना
हळदीची पानं.
काय पाहिजे?
फोटो
करेला, ओ देख करेला बोल रहे हो?
करेला
करेला नहीं,
नहीं नहीं, क्या बोलते हैं?
पडवळ पडवळ
परवल है.
नहीं नहीं बैंगन
परवल बैंगन
बैंगन, हाँ,
ओरिजिनल।
मामा मामा इथे काय तिथे आहे.
चला आपण आत्ता चाललोय मंदिरामध्ये. हे आजीचे सख्खे भावंड आहेत, म्हणजे माझ्या मामाचे मामा. गावामधला प्रत्येक घर एक एक बंद आहे, कोणच नाही. जो तो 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 सणासुदीला येतो. आता सगळ्या घरांच्या दाराला सगळा टाळा आहे त्या टायमाला. आता माणसं येतील मे महिन्यात, त्या दिवाळीला, नाही तर डायरेक्ट मे महिन्यात. आणि आमच्या इथे एक सप्ताह असतो, सप्ताह झाल्यावर मग शिमगा, त्या टायमाला येतात सगळेजण. जातो आता मंदिरामध्ये, त्या हात भेटते त्यांना नारळ द्यायला.
मी ते असून गावी यायचं असेल तर मी बाईकच वापरतो, पण ह्या टायमाला बाईक नाही. मामाच्या मित्राची गाडी आहे फोर व्हीलर, त्यातनं चालू आहे.
माझा बाबू कुठं आहे?
हा
बाबू
पप्पा, पप्पा आहे. आता सुट्टी असेल ना त्यांना? हा सुट्टी आहे ना. हो.
आता कुठे कामाला होतो?
ते पतपुडीमध्ये.
मग इकडं झालं ना खाली.
हा इकडचं हा ते रिटायर झालेत ना ते, पप्पा रिटायर झाले. मी तुम्हाला ओळखलं, मी त्यांना ओळखलं. मी त्यांना ओळखलं त्यांना.
अरे मी तर यांच्यापेक्षा मी तुमचा ह्या जवळचा.
नाही, मी तुम्हाला जास्त बघितलं नाही ना, जास्त मी त्यांनाच बघितलं, तेच असतात ना जास्त करून.
मग मम्मीला सांग, मम्मीला सांग मग कोण मामा होतो पहिलं.
<laughs> नंतर वरती आई बोलली की हो का, हा देवीचं मंदिर आहे, श्री क्षेत्र काय सोमजाई देवी केदार मंदिर, गाव वरवली.
पूरा पूरा जी पूरा धूप में ना ये बहुत गर्म रहता है,
गरम बहुत होता है इधर.
हो का, हा मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. हा मंदिर आहे.
आई आली.
हा आली आली, आतमध्ये आतमध्ये आतमध्ये.
आपले
बिल्डिंग मध्ये आलं.
शक्ती आहे.
आता येते
देवळातली देवी, या देवळातली मंदिरातली.
हा हा.
मंदिराच्या मागे जाऊया आपण. चला. ही मंदिराची बॅक साईडची जागा. इथे प्रत्येकाने आपापले देणगी स्वरूपात म्हणजे मंदिर बांधण्यासाठी जी देणगी दिलेली आहे त्यांचं नावं.
म्हणजे मित्रमंडळी पण आलेले आहेत.
झालं आता आपलं मंदिरातलं दर्शन झालेलं आहे. तर आम्ही आता हे बघा पाठी व्ह्यू एकदम भारी झालं आहे, एकदम व्ह्यू भारी आहे. तेवढा आता फोटोशूट काढूया, नंतर जाऊया आता, जाऊया मग आपल्या गावी वरती.
और थोड़ा ऊपर जाएंगे ना हम लोग, तो चप्पल पहन के ऊपर जाएगा ना तो पूरा दिखेगा टॉप से.
तू देख सही बोलेगा यार.
चला
चला मामा, चला माता. तू उद्या जातो, मी उद्या जातो. हिला मग हाय, मग दादा येतोय का बघतो सकाळ आला पण.
उद्या जातोय ते मी राहतो.
मित्रांनो, आम्ही इथं आलो आता आंघोळी करायला सगळेजण. पहिला घरी गेलेलो वरती, वरच्या घरामध्ये, तिथे सामान विमान ठेवलं आणि आम्ही रिटर्न आलो खाली आंघोळी करायला. आम्ही नदी इथे मागच्या टायमाला पण इथे आम्ही आलेलो, माझा भाव आणि मी आलेलो दोघंजणं. बघू शकताय बघा, हेच ती नदी. <laughs> एक नंबर. चला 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 आंघोळीला, चला चला चला.
चला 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 चला.
लक पडला प्रका.
बेटा ओदे बेची है सारा.
चला जाऊया आता आंघोळ करायला, बॅगा घेतल्यात. मित्रांनो, आत्ता नदीवरून मी जस्ट आलो आहे. सगळेजण आंघोळ करून <laughs> झाले, तयार झालेत, गेलेत खाली नाश्ता करायला. मी आत्ता वरती आलो आहे, घर जरा साफसफाई करतो आहे, साफसफाई करायची आहे. तर मोबाईलला रेंज भेटत नाही, लाईट नाही, तर पप्पांना कॉल करायचा आहे, तर मोबाईलला रेंजच नाही बघा. एक कांडी आहे, ते पण मुश्किल. आले आले, दोन कांडी आलेत आलेत. पप्पांना कॉल करतो, ते लाईटीचं काय बघायचं आहे, पण काय <clears throat> light नाही आली. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटते? एक छोटीशी व्हिडिओ होती, गावी यायची व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला आवर्जून नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. चला भेटूया अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्या आम्ही जाणार आहे गणपतीपुळ्याला. गणपतीपुळेची पण व्हिडिओ मी टाकणारच आहे तसे पण, तर तुम्ही उद्या बघा गणपतीपुळेची व्हिडिओ. तर चला भेटूया आपण उद्या.